हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असलं पाहिजे. ते बघू शकता तुम्हाला मी स्वामींचं मस्त असं दर्शनापासून आज ब्लॉग सुरू केलेला आहे. ते स्वामींचं किती मस्त असा फोटो आहे. त्या फोटो कुठला आहे, कुठं गेले होते ते पण तुम्हाला सांग.
हॅलो, संध्याकाळची वेळ आहे ताईंनो. <clears throat> दवाखान्यात आज सकाळी दवाखान्यामध्ये गेले होते. डोळ्याचं सांगितलं तुम्हाला, डोळ्याचं मध्ये प्रॉब्लेम झाला. डोळ्याचं म्हणजे खाजव येत होती डोळ्याच्या इथं आणि एवढी खाजव येत होती की इथं बघू शकता कसं झालं आहे डोळ्याला. तर डॉक्टर बोलले काय नाही ते डोळ्याला खाजव आल्यामुळं, म्हणजे खाजव आल्यामुळं झालेलं आहे. म्हणजे जास्त मी खाजवलं होतं, चोळला होता डोळा, त्याच्यामुळं. तर डॉक्टरांनी डोळे वगैरे चेक केले तर चष्मा लागलेला आहे. भरपूर असा म्हणजे नंबर, जास्तचा नंबर लागलेला आहे, जवळचा आणि लांबचा पण. कारण अगोदर 10 वर्षापूर्वी चष्मा लागला होता मला लांबच्या नंबरचा. तर मी काय चष्मा यूज केला नाही, कारण की ना सवय नसल्यामुळं आणि कंटिन्यू घालायला सांगितला होता आणि सवय नसल्यामुळं ते जड जड असं वाटत होता. तर मी काय त्यावेळेस यूज नाही केला. पण आत्ता ना खाज वगैरे येते, डोळे वगैरे दुखतात, तर डॉक्टरकडे आता जाऊन आले, डोळ्यांच्या डॉक्टरकडे सकाळी. खूप पाऊस पण होता आणि काम वगैरे काहीच नव्हतं केलं. पहिले अचानक त्यांनी ठरवलं, ते म्हणले त्यांची आज कामं नव्हते, अचानक ठरवलं. मग ते म्हणले जाऊया, तर मग सर्व तसंच ठेवलं आणि व्हिडिओ वगैरे पण एडिटिंग नव्हता केला, कारण सकाळचा करते मी, तर व्हिडिओ वगैरे पण एडिटिंग नव्हता केला. मग गेलो आम्ही 11:30-12च्या दरम्यान आणि ज्या डॉक्टरांकडे जायचं होतं ते डॉक्टर नव्हते. मग दुसऱ्या डॉक्टरांकडे गेलो. मग तिथं पण टायमिंग होता, ऑपरेशन चालू होतं डोळ्यांचं. मग थांबावं लागलं आम्हाला. आणि मग थांबल्याच्या नंतर मग आम्हाला बँकेचं काम होतं, तर बँकेच्या कामासाठी गेलो. तर दुसरा शनिवार असल्यामुळे बँक पण बंद होत्या, त्याच्यामुळे एकच काम झालं. दवाखान्याचं तर काम झालं, बस झालं. बँकेचं काम आता सोमवारी जाईन परत. तर आता दवाखान्याचं काम करून आलेलो आहे आम्ही. तर डॉक्टरांनी ना कंटिन्यू चष्मा घालायला सांगितलेला आहे. फक्त झोपता वेळेस आणि आंघोळ करता वेळेस काढायचा, बाकी कंटिन्यू घालायचा आहे. जवळचा लांबचा दोन्ही लागलेला आहे. न लावल्यामुळं बघा, न लांबचा होता फक्त, तर मी लावलं नाही म्हणून आता मला, म्हणून माझं डोकं वगैरे दुखत होतं. डॉक्टरांनी सांगितलं डोकं वगैरे दुखतं सांगितलं.
चष्मा लागल्यावरती भरपूर असं माझं दुखत होतं. आणि हे पण विचारलं त्यांना, स्किनच्या डॉक्टरकडे दाखवू का इथं, त्याच्यामुळं झालं का इथं जे सूज वाटतं, तर ते म्हणले की नाही, स्किनच्या डॉक्टरकडे दाखवून फायदा नाही आहे, कारण की हे आहे ना हा जो प्रॉब्लेम आहे ना, त्यांनी 2-4 असे प्रॉब्लेम सांगितले, पण माझ्या दोनच लक्षात आहे. एक तर स्ट्रेस घेतो ना आपण, जे टेन्शन वगैरे घेतो त्याच्यामुळं, आणि एक तर झोप होत नाही त्याच्यामुळं होतं वगैरे. अजून दोन काहीतरी कारणं सांगितलं, पण माझ्या आता एवढं लक्षात नाही, मी एवढं लक्षातच नाही राहिलं माझ्या घाईघाईमध्ये. अजून दोन कारणं सांगितले. तर ह्याला हे सुजल्यावर असं वाटतंय ना, तर ह्याला ते बोलले डोळ्याचा हर्निया असं म्हणतात, तर हे काही जाणार नाही ते बोलले. पण चष्मा वगैरे घातल्यावरती ते एवढं दिसणार पण नाही, पण हे जाणार नाही असं ते म्हणले, आता मला माहीत नाही. तर ते म्हणले की तुम्ही म्हणजे जे सेलिब्रिटी असतात बघा, हिरोईन वगैरे, त्यांनी उदाहरण दिलं तर त्यांनासुद्धा होतं असं, तर ते लोक इंजेक्शन वगैरे घेतात, 7-8 महिने ते दिसत नाही, नंतर परत उद्भवतं. तर आपल्याला तर सेलिब्रिटी वगैरे तर आपण नाही, आपल्याला इंजेक्शन वगैरे घ्यायची गरज नाही आहे, नॉर्मल आहे, एवढं काही दिसत पण नाही, तर कशाला उगाच. मग डॉक्टर म्हणले ठीक आहे, नंबर वगैरे लिहून दिला, डोळे वगैरे चेक केल्याच्या नंतर. आणि मग आता आम्ही चष्मा वगैरे अजून बनवायला नाही टाकला, एका ठिकाणीच बघितला, तिकडंच त्या साईडलाच, पण खूप महाग सांगत होते. मग आता आमच्या इथं बघायचं आहे, बघत होतो, पण दुपारी आम्ही आलो तेव्हा दुकानं बंद होते, तर ते जाऊन बघणार आहेत. 2-3 ठिकाणी बघितलं म्हणजे आपलं पण प्राईस समजते ना, त्याच्यामुळं हात दुखायला लागला, आपल्याला पण प्राईस समजते कुठं किती पैसे लागतात. तर इथं बघितलं आम्ही, तर इथं 4,500 लागत होते, 4,500पर्यंत लागत होते फ्रेमचे आणि जे चष्मा आहे पूर्ण काच वगैरे त्याचे. मग एकच ठिकाणी बघितलं फक्त तिकडं दवाखान्याच्या तिथं जवळपास. आणि आता इकडं बघू, आता उद्या ते जाऊन बघतील, स्वतः थोड्या वेळाने जाऊन बघतील ते. चष्मा बनवायला टाकायचा आहे, 2-3 दिवसात भेटन बोलले, बघू आता. आणि मग तिकडून आलं, मशीन बिघडली कपड्याची, कालपासून चालूच होत नाही कीपॅड, त्यांनी बनवायला दिले, ते उद्या भेटणार आहे. मग काल कपडे धुतले, पूर्ण लोड असा ना सर्व कामाचा एकदाच येतो ना. मग काल कपडे धुतले, वाट बघून मी संध्याकाळी 6 वाजता कपडे धुतले. मला वाटलं भेटन असं धुता येईल आल्याच्या नंतर, पण नाही भेटलं. त्यांनी उद्या 2 दिवसांनी सांगितलं भेटणार आहे, म्हणजेच उद्या रविवारी भेटणार आहे. आणि मग कपडे काल संध्याकाळी 6ला धुतले मी, पूजा वगैरे करायच्या अगोदर कपडे धुवून घेतले, चाय वगैरे झाल्यावर नंतर मग पूजा वगैरे केली. मग नंतर स्वयंपाक, तर काल पण उशीर झाला आणि मग संध्याकाळी पण उशीर झाला. संध्याकाळी परत जे होते ते कपडे रात्री 12 वाजता धुवून टाकले, जे लोकांनी काढले होते ते, म्हणजे मला सकाळी लोड नको, कारण सुकत पण नाही आणि मशीनमध्ये सुकतात असे सुकत पण नाही. आणि मग सकाळी अचानक त्यांनी ठरवलं तर काम वगैरे माझं सगळं राहिलं. मग आल्यावरती सर्व काम वगैरे केले.
एक व्हिडिओ अपलोड केला, व्हिडिओ बनवला आणि अपलोड केला आले होते थोड्या वेळाने आणि मराठी ब्लॉगचा. आणि मग हा Kavita special recipeचा व्हिडिओ आत्ता मी 6:30 वाजता एडिटिंग केला, आत्ता तो सेव्ह झालेला आहे, एडिटिंग पूर्ण झालं. आता मी व्हिडिओ काढत आहे, त्याच्या अगोदर व्हिडिओ अपलोड झाला आहे. आता मी हा व्हिडिओ स्टॉप करून तो व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करत आहे. तर उशीर झालेला आहे आज आणि शनिवार आहे, आज शनिवारचं रुटीन आहे. तर स्वयंपाक वगैरे करायचा आहे, भाजी टिफिन आहे. आणि दुपारी येऊन काम वगैरे केलं मी, कपडे पण धुतले, भांडे गॅस वगैरे पाणी कपडे वगैरे पण धुतले आणि पूर्ण भिजून आलो आम्ही. पण पाऊस भरपूर असा पाऊस होता, तुम्ही बघितला असेल, मी व्हिडिओला ॲड केलेला आहे व्हिडिओ, तो दवाखान्यातला पण थोडा थोडा दाखवला आहे तो पण. आणि मग तरी मी समोसे वगैरे आणले होते, समोसे आणलेले, परत भाजी चपाती होती. तरी मी अंड्याचा भात केला पण कोणीच नाही खाल्ला, आर्यनी पण नाही, मी पण नाही, त्यांनी पण नाही. आता अंड्याचा भात आहे पण तरी आपल्याला टिफिन पण द्यायची म्हणजे त्यात पण भात आणि कालवण तर करावंच लागेल. आणि आता चाय बनवला आहे. तर वाजले की तुम्ही झोपले होते कपडे वगैरे धुवून, खूप असं थकल्यावर झालं होतं. तर 4:30 5 वाजता झोपले, 5, 5:15ला झोपले. तर आत्ता मी उठले 6 वाजता, त्यांनी दिवाबत्ती वगैरे केल्यावर मी उठले. उठवतच नव्हतं, कपडे वगैरे धुवून सवय नाही ना, सवय नसली का मग आपल्याला त्रास होतो, कोणत्या पण गोष्टीची सवय होऊपर्यंत त्रास होतो. आता कपडे धुवायची सवय तुटलेली आहे, मशीन वगैरे बिघडली का तरच आपण मग किंवा लाईट वगैरे गेली तरच कपडे वगैरे असे हाताने धुवावं लागतात. आता मशीन बिघडली म्हणल्यावरती कपडे तर धुवावं तर लागणार. असे 3-3 4-4 दिवसाचे कपडे ठेवता येत नाही, एखाद दिवसाचे आपण ठेवू शकतो पण एवढे दिवसाचे कपडे ठेवता येत नाही, आपल्याला पण छान चांगलं वाटत नाही कपडे ठेवल्यावर. तर आता चाय वगैरे बनवला आहे, म्हणले थोडासा व्हिडिओ शूट करते. चाय फ्रेश झाले, चाय बनवला आणि बाहेर स्वयंपाक करायचा आहे. आता चला होईन तेवढा व्हिडिओ शूट करते. आज का जास्त करत नाही. ड्रॉप दिला आहे त्यांनी डोळ्यात टाकायला आणि गोळी दिली एक खाण्यासाठी एक टाईम. आणि आता चष्मा दिसेनच तुम्हाला, चष्मा बनवायला टाकले होती, 2-3 दिवसात येईनच. आणि मग तो कंटिन्यू चष्मा लावायचा आहे, काढायचा नाही सांगितला. पाऊस आहे भरपूर असा पाऊस आहे ताईंना आमच्या इथं, कालपासून म्हणजे परवापासूनच पाऊस लागला आहे. परत एक दिवस थांबला होता, परत चालू झाला आहे तो, आता थांबतच नाही, अजिबात थांबत नाही. येता वेळेस ना पूर्ण भिजून आलो होतो आम्ही. आणि छत्री पण एकच होती, एक यश घेऊन गेला छत्री आणि एक छत्री आहे ती कालच तुटली, मग छत्री अजून घेतलेली नाही. मग आता आम्ही मावशी छत्री घेऊन गेले होते बाजूवाले. आणि मग आता छत्री आज आणायची होती पण आज शनिवार असल्यामुळे छत्री घेतली नाही. शनिवार असल्यामुळे छत्री नाही घेतली, तर उद्या घेता येईल छत्री. बघा पाऊस भरपूर असा पाऊस आला. तर आता मी चाय घेते आणि स्वयंपाकाला लागते.
टायमिंग बघू शकता, 7:35 झालेले आहेत. मी आता पाऊस दाखवते तुम्हाला. भरपूर असा पाऊस पडत आहे, बघू शकता, जोरात आला खूप.
तर इथे बघू शकता, दिवाबत्ती वगैरे झालेले आहे, ते करून गेले 6 वाजता. मी भाजी आणली, दोडका आणलेला आहे, कोबी आणली, बटाटे आणलेत. आता बघू आता काय करायचं आहे. ते बघू शकता, चाय बनवला, चाय थंड झाला. आणि हे बघा, भात केला होता अंड्याचा, कोणीच नाही खाल्ला. थोडासा केला म्हणजे खाऊ, पण एवढी थकली होती का जेवायला पण इच्छा नव्हती. तर चाय घेते आता.
तर बघू शकता, आता स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. इथं भात घातलेला आहे आणि मेनू सांगते, शेंगदाण्याचं बेसन आणि दोडक्याची भाजी करत आहे मुगाची डाळ घालून. तर इथं पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे आणि आज छोटासाच व्हिडिओ ताईंना शूट केला आहे. तर इथं शेंगदाण्याचं बेसन टाकलेलं आहे आणि दोडक्याची भाजी घालत आहे. पीठ मळून ठेवलेलं आहे, चपात्या करायच्या आहेत. टिफिनमध्ये आज दोडक्याची भाजी देणार आहे. व्हिडिओ नक्कीच आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअरही केलं करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ आवडत असेल, पहिल्यांदा जर चॅनलवरती आला असेल तर, पहिल्यांदा मला बघत असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चल तर भेटू अशीच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.